सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हे शोध पथकाचे सागर गुंजाळ यांना काल रात्री गोपनीय माहिती मिळाली की सातपूरमधील त्र्यंबक रोडवरील हयात हॉटेलच्या पाठीमागे ESI हॉस्पिटलच्या बाजूला गोमांस घेऊन विकायला एक चारचाकी अल्टो कार येणार असल्याची बातमी मिळाली. यावरून सागर गुंजाळ यांनी आपल्या डीबी पथकासह सापळा रचून RK chicken दुकानासमोर एक चारचाकी अल्टो कार क्रमांक MH 03 AM 1144 आली असता चालकाने वाहन न थांबवता पोलिसांना पाहून पळून जाऊ लागला. त्याचा पाठलाग करून पोलिसांनी व्हिक्टर सर्कलजवळ त्यास पकडले असता त्याने त्याचे नाव अफरोज बिस्मिल्ला कुरेशी वयवर्ष 49 राहणार बागवानपुरा भद्रकाली नाशिक असे सांगितले. त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसेच त्याच्याजवळील अल्टो कारच्या मागील डिक्कीत पाहणी केली असता 80 किलो वजनाचे गोमांस आढळून आले. पोलिसांनी 1,50,000 रुपये किमतीची अल्टो कार आणि 12,000 रुपये किमतीचे गोमांस असा एकूण 1,62,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे, पोलीस हवालदार दीपक खरपडे, अनिल आहेर, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, संभाजी जाधव, अनंत महाले, प्रशांत पवार आदींनी केली आहे.
गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार 1605 गुंजाळ हे रात्रपाळी कर्तव्याला होते. त्यांना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हयात हॉटेलजवळ एक आल्टो कार गोमांस घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे ते सापळा उभे होते. त्याप्रमाणे ती कार आली, त्यांना ताब्यात घेतलं, त्यांना विचारलं ते काय आहे काय नाही. त्यांनी उडवडी चित्र देऊन पोलीस स्टेशनला आणून कार वगैरे चेक केले असता त्याच्यामध्ये जवळजवळ 80 किलो गोमांस सापडलेला आहे. त्यांना त्यांचं नाव विचारलं असता त्यांचं नाव आहे अफरोज बिस्मिल्ला कुरेशी, वय 49 वर्ष, राहणार बागवानपुरा भद्रकाली असं त्यांचं नाव सांगितलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की भद्रकाली मार्केटवरून त्यांनी ते मटण विकण्यासाठी आणलं होतं. त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, संपूर्ण जप्तीची कारवाई केलेली आहे. अशा प्रकारे गुंजाळ यांच्या चांगल्या बातमीमुळे आज गोवंशाची केस झालेली आहे. सातपूर परिसरात अशी कुठल्याही प्रकारची गोवंश वाहतूक होणार नाही याबाबत आम्ही स्वतः दक्षता घेत आहोत. आमच्या टीममार्फत कंटिन्यू कारवाया चालू आहेत. यापुढेही अशा कारवाया होत राहतील.
सर, याच्यामध्ये हा मुद्देमाल होता, त्याची किंमत काय होती?
मुद्देमालाची किंमत जवळजवळ 80 किलो गोमांस आहे, त्याची किंमत 12,000 रुपये आहे आणि जी गाडी जप्त केलेली आहे त्याची 1,50,000 अशी किंमत आहे. एकूण 1,62,000चा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे.
सर, काल परवा काही.